नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे डाॅक्टरांवरचा विश्वास उडू देऊ नका. मित्र, मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात डॉक्टरांच्या तथाकथित हलगर्जीपणामुळं आणि पैशाच्या लोभीपणामुळं जो प्रकार घडला तो धक्कादायक आहे. त्याच्या दोन्ही पक्षांना आपापली बाजू सांगण्यासारखी असू शकेल. मला मुख्य समस्या जी वाटते ती वैद्यकीय व्यवसायावरचा, डॉक्टरांवरचा विश्वास आपण उडू देता कामा नये. चांगल्या गोष्टींवरचा विश्वास जर लोकांचा उडायला लागला आणि काही खरं नाही हो जगामध्ये, हे असंच चालायचं, अशी जर निराशावादी वृत्ती लोकांच्या अंगी जर बांधली तर अराजक माजतं आणि गुंडांचं पावतं, ते आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. दीनानाथ रुग्णालयामध्ये भाजपच्या एका आमदाराच्या स्वीय सहाय्यकाची पत्नी, गर्भवती पत्नी दाखल झाली आणि तिला रक्तस्राव होत होता, त्यामुळे तिच्यावर शस्त्रक्रिया करणं आवश्यक होतं आणि करायला हवी होती. पण 10 लाख रुपये रुग्णालयानं अमानत रक्कम मागितली, ती त्यांना देता आली नाही. त्यामुळे त्या स्त्रीचा प्राण गेला. इतकी गंभीर घटना आहे. त्याच्या उलटसुलट प्रतिक्रिया खूप आता होत आहेत, होणार आहेत. निदर्शनं झाली डॉक्टरांवर. शेवटी या घटनेशी संबंधित जे डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी त्यागपत्र दिलेलं आहे. त्यागपत्र दिलंय त्यांनी, ते त्यांच्यावरचं सामाजिक दडपण वाढतंय आणि त्यांना खुलेपणानं, मोकळेपणानं वैद्यकीय व्यवसाय करता येत नाहीये, त्यामुळं त्यांनी त्यागपत्र दिलंय असं ते म्हणालेत. पण 10 लाख रुपये अनामत रक्कम त्यांनी जी मागितली त्याविषयी ते काही बोलत नाहीये, ते बरोबर होतं का चूक होतं वगैरे. दीनानाथ रुग्णालयाचे जे मुख्य आहेत धनंजय केळकर डॉक्टर, ते म्हणालेत की मागायला नको होते 10 लाख रुपये आणि आम्ही अशी अनामत रक्कम मागत नाही वगैरे वगैरे. मला याच्यामध्ये खूप गडबड वाटते, स्पष्ट होत नाहीये काही की पूर्वीच्या काळामध्ये आमदार आणि त्याच्याशी संबंधित जर कोणी हॉस्पिटलमध्ये, रुग्णालयात दाखल झालं तर वरच्या लोकांचे फोन जात असेल की आपला माणूस आहे जरा बघा. इथे तसे फोन झाले नाहीत का? हॉस्पिटलला सूचना देण्यात आल्या नाहीत का की आमदाराच्या स्वीय सहाय्यकाची पत्नी आहे? आणि 10 लाख रुपये ही रक्कम हल्लीच्या काळामध्ये फार मोठी नाही आहे, कोणी ती भरू शकलं असतं. मग ते संबंधित लोकांपर्यंत हे प्रकरण गेलं नाही का? आणि हॉस्पिटल सुद्धा संवेदनशीलता रुग्णालयातून कशी दाखवण्यात आली की जर तिला जीवरक्षक जी काही सुविधा, वैद्यकीय सुविधा द्यायला पाहिजे होती ती पण दिली नाही. सकाळी 9 वाजता आलेली बाई 1 वाजेपर्यंत बसून होती, तिच्यावर कोणी तिथे दाखल झालेली होती, तिच्यावर कोणी काही लक्ष दिलं नाही. असा कसा काय प्राण जाऊ शकतो? आणि 2 जीवांचा प्राण येतो तो कसा काय जाऊ शकतो? हे अत्यंत गंभीर असं आहे. एकंदरच वैद्यकीय व्यवसायाच्या प्रामाणिकपणावर शंका उत्पन्न व्हावी असं हे प्रकरण आहे आणि मला त्यात खूपच असं गांभीर्य मला त्यात दिसतंय की त्याचे वाईट परिणाम होणार आहेत जर आपण विश्वास टिकवून धरला नाही तर. मला असं सुचवायचंय की वैद्यकीय व्यवसायातले जे मोठे लोक आहेत, ज्यांच्या प्रामाणिकपणावर लोकांचा विश्वास आहे आणि मोठे समाजसेवक आहेत, म्हणजे आता बाबा आमटे वगैरे, या लोकांनी पुढे येऊन या व्यवसायावर, या प्रकरणावर प्रकाश टाकायला हवा आणि डॉक्टर आणि सर्वसामान्य जनता यांच्यामध्ये जी दरी निर्माण होण्याची शक्यता आहे आणि ती एकंदर समाजाच्या स्वास्थ्याला घातक आहे, ती दरी निर्माण होऊ नये असं मला वाटतं. अंतर्ज्ञान नावाचं पुण्यामध्ये एक मासिक होतं, भानू काळे संपादक होते, ते आता बंद पडलं. पण काही वर्षापूर्वी त्यांनी वैद्यकीय व्यवसायावर विशेषांक काढला होता, तो प्रत्येकानं वाचण्यासारखा आहे. वैद्यकीय व्यवसाय हा किती भ्रष्ट होतोय, म्हणजे पैसे कमावण्याचं साधन. आणि मग त्यांनी वेगवेगळ्या युक्त्या सांगितल्या होत्या डॉक्टरांच्या. म्हणजे एका वेळेला एक शस्त्रक्रिया एका रुग्णाची होणार होती आणि तो रुग्ण त्याच्यामध्ये त्याचा देहांत झाला होता, त्याचा प्राण गेला होता. तरी पण ती शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरांनी तिथे एक छोटी बैठक घेतली आणि ते म्हणाले, आपल्याला हा पैसे कमवण्याची संधी आहे, आपण असं करूया. मग त्यातला एक डॉक्टर बाहेर गेला आणि मग नातेवाईकांना म्हणाला की एक अजून उपाय आहे, ती जर शस्त्रक्रिया केली तर कदाचित प्राण वाचू शकतात, नाहीतर आत्ता प्रकृती अत्यंत गंभीर चिंताजनक आहे. अशा वेळेला नातेवाईक कशाला नाही म्हणतील, ते म्हणाले ठीक आहे करा, मग खाली जाऊन तुम्ही इतके पैसे भरून या. मग ते पैसे भरून आले. मग आतमध्ये डॉक्टरांनी काही केलं नाही, एक 10-15 मिनिटं अर्धा तास गप्पा मारत राहिले, हास्यविनोद करत राहिले. पण अर्ध्या तासानंतर कोणीतरी बाहेर आलं आणि म्हणालं की कांट हेल्प, आम्ही सगळं करून पाहिले, शर्थीचे प्रयत्न डॉक्टरांच्या ईश्वराच्या मनात ते नव्हतं, त्यामुळे आम्ही वाचवू शकलो नाही तुमच्या रुग्णाला. असा प्रकार त्यांनी दिला आणि सत्य घटना म्हणून तो दिलेला आहे. तर हे मला अत्यंत चमत्कारिक वाटतं. डॉक्टरी व्यवसाय असंवेदनशील झाला तर भारतासारख्या आता विकसित होणाऱ्या देशामध्ये फार गंभीर परिस्थिती निर्माण होईल. मी पूर्वीच्या काळी संजीवनी चिकित्सालय म्हणून जे आहे तर ते डॉक्टर परांजपे त्यांच्याशी मी एकदा गप्पा मारत असताना त्यांनी सांगितलं की पूर्वीच्या काळी कसं होतं, नाडी परीक्षा होती आणि डॉक्टरांवर पूर्ण विश्वास होता. आज आपल्याला डॉक्टरांना सांगावं लागतं मला हे आणि मग ते आणि मग त्याच्या तपासण्या वेगवेगळ्या वगैरे करून या, मग डॉक्टर आपल्याला काय झालंय ते सांगणार. पूर्वीच्या काळी नाडी परीक्षा करून परांजपे डॉक्टर जे होते त्यांचे मला वाटतं आजोबा, तर त्यांचा पहिल्या मजल्यावर दवाखाना होता आणि लाकडाचा जिना होता, तर त्यामुळे तो जिना चढून रुग्ण वरती येत असे, तर त्याच्या पावलांच्या आवाजावरून त्याला काय झालं असावं असा तर्क हे परांजपे डॉक्टर करत असत आणि तो तर्क चुकीचा ठरत नसे. एकदा एका रुग्णाला त्यांनी सांगितलं प्रकृती तपासल्यानंतर की तुम्हाला 10-15 दिवसानंतर कावीळ होण्याची शक्यता आहे, मी गावाला जातोय, त्यामुळे मी आत्ताच तुम्हाला काविळीवरचं औषध देऊन ठेवतो, पण ते तुम्ही 10-15 दिवसांनी कावीळ झाल्यावर घ्यायचंय. आणि त्याला कावीळ झाली. इतके अचूक अटकळ, अचूक निदान पूर्वीचे डॉक्टर करत असत. असं म्हटल्यामुळे मी डॉक्टरांवरचा विश्वास उडू देऊ नये या मताचा असल्यामुळे डॉक्टरांना पण एक बाजू आहे बरं का. आणि सरकारनं आपण या सरकारी चॅरिटेबल ट्रस्टची जी धर्मादाय रुग्णालयं जी असतात त्यांच्याकडून आपण अपेक्षा करतो, पण त्यांच्याही अडचणी आहेत. सरकार त्यांना तशी सवलत काय देतं ते बघाल. आता ब्रेन हॅमरेजची जी शस्त्रक्रिया आहे, ट्युमर, अमेरिकेमध्ये तुम्हाला 50 ते 80 लाखापर्यंत ते जातं प्रकरण आणि आपल्याकडे 8 लाखामध्ये ती होते. इतका फरक आहे. आपल्याकडे स्वस्त आहे वैद्यकीय सेवा आहे त्या मानानं, सामान्य माणसाला ते परवडणार नाही, आता ते वाढत जात आहे, हा एक भाग आहे. पण सरकार या धर्मादाय रुग्णालयांना विशेष काही सवलती देते विजेच्या विषयात किंवा आणखीन काही, असं काही नाहीये. त्यामुळे त्यांची पण एक बाजू आहे डॉक्टरांची. मी त्याचं समर्थन करत नाहीये कारण माझा तेवढा अभ्यास नाही, पण चांगल्या डॉक्टरांनी, चांगल्या समाजसेवकांनी या दीनानाथ प्रकरण वाढू देऊ नये, वाढू नये या दृष्टीनं पुढे आलं पाहिजे. वर्तमानपत्रात लेख लिहिले पाहिजेत, लोकांना समजावून सांगितलं पाहिजे की त्यांनी जे 10 लाख हे आहे, दीनानाथनी 10 लाख मागितले, 10 लाख दिले नाही तर शस्त्रक्रिया केली नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या ताब्यात, तुमच्याकडे एकदा रुग्ण आल्यानंतर तुमचं नातं रुग्ण आणि वैद्य एवढं ना, वैद्यो नारायणो हरी आपण का म्हणतो? तुमच्याकडे परमेश्वर म्हणून तो येतो. तर तुम्ही त्याच्याकडे पैसे आहेत का तुझ्याकडे असं विचारायचं नसतं. तो रुग्ण म्हणून आल्यानंतर त्याला तुम्ही दाखल केलात ना, ऍडमिट करून घेतलात ना, मग त्याला पूर्ण बरा करणं हे तुमचं कर्तव्य आहे, पैशाचा विचार नंतर. हे खरं आहे. त्यामुळे 10 लाख मागितले, 10 लाख दिले नाही म्हणून मग, पण हा आमदार होता, आमदाराला 10 लाख उभे करणं आपल्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीसाठी अशक्य नव्हतं. त्यामुळे अनेक गोष्टीवर, आणि सरकारलाही माहिती होतं का, आरोग्यमंत्र्यांना माहिती होतं का, त्यांच्यापर्यंत पोहोचलं होतं का, सरकार जागं झालं होतं का, अशा अनेक गोष्टी आहेत. त्या सगळ्या याच्यावर नीट बघायला पाहिजे. माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये मला जे नाव आठवत नव्हतं ते अनेक श्रोत्यांनी मदर तेरेसा, मदर तेरेसा असं मला कळवलंय. बरोबर आहे, मदर तेरेसाच मला म्हणायचं होतं. मदर तेरेसांचं निधन झालं त्यावेळेला मी तरुण भारतमध्ये अग्रलेख लिहित होतो आणि मी अग्रलेख लिहिला. त्यानंतर मला बना जोगांचा, मोठे पत्रकार बना जोग, त्यांचा फोन आला. ते म्हणाले, नागपूरला मी संघ कार्यालयाला कळवले की याच्या किमान 1 कोटी प्रती छापून त्याचं वितरण करा, इतका हा अग्रलेख चांगला आहे. त्यामुळे मदर तेरेसांना मी प्रत्यक्ष भेटलोय. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना रात्री 11, 11:30ला मदर तेरेसा त्यांना भेटायला यायच्या काहीतरी कामावरून. आणि दादा मला म्हणायचे, दिल्लीत यांना स्थान असल्यामुळे, मान असल्यामुळे इथे आम्हाला त्यांच्याकडे बघावं लागतं. तर त्या मदर तेरेसा वैद्यकीय सेवा द्यायच्या त्या ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी. मग हल्लीचे जे डॉक्टर आहेत ते केवळ पैसे कमवण्यासाठी वैद्यकीय व्यवसाय करतायत का, हा एक प्रश्नच आहे. त्यामुळे मदर तेरेसा आणि हल्लीचे डॉक्टर यांच्यात फरक असला पाहिजे.
डॉक्टरांचा उद्देश केवळ रुग्णाला बरं करणं, रुग्ण त्याचा जीव वाचवणं हे परमेश्वरी कार्य आहे, तर ते तुम्ही करताय ह्या भावनेनी पूर्णपणे डॉक्टर भडकमकर आपल्याकडे होऊन गेले, धन्वंतरी, अनेक चांगले डॉक्टर्स आपल्याकडे होऊन गेले. तर मला असं वाटतं की हे दीनानाथ प्रकरण जे आहे हे प्रकरण साधं समजू नये. सगळ्या समाजातल्या प्रतिष्ठित लोकांनी, मान्यताप्राप्त लोकांनी आणि जाणकार लोकांनी पुढे येऊन हे प्रकरण वाढू नये, लोकांचा चांगल्या गोष्टीवरचा विश्वास उडू देता कामा नये आपल्याला जर चांगल्या पद्धतीनं वाटचाल करायची असेल तर, असं मला वाटतं. तर त्या दृष्टीनं आपण काळजी घेतली पाहिजे. निदर्शनं वगैरे, राजकीय निदर्शनं अशा वेळेला जी केली जातात तर तो लोकांचा क्षोभ असतो, पण त्यावेळेला देखील लोकांनी, नेत्यांनी थोडीशी सावधानता बाळगायला हवी असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीनं या प्रकरणाकडे बघायला पाहिजे आणि लवकरात लवकर लोकांचं चांगलं प्रबोधन व्हायला हवं की डॉक्टरांच्या काय समस्या आहेत, सार्वजनिक रुग्णालयांच्या काय समस्या आहेत, हा एक मोठा विषय आहे. या निमित्तानं मंगेशकर घराण्यावर थोडीशी टीका होतीये, तर मंगेशकर घराण्याचं काहीच या विषयामध्ये म्हणणं आलेलं नाहीये आणि या हॉस्पिटलचा मंगेशकरांशी अजून संबंध असावा असं मला वाटतं, कारण मंगेशकरांनी ते हॉस्पिटल उभं केलंय. कसं आहे की असं लोकांना असं वाटतंय की मंगेशकरांकडे गाता गळा आहे पण देता हात नाहीये. दुसऱ्याला देताना त्यांचा हात एकदम असा आखडला जातो, अशी त्यांची प्रतिमा खरं म्हणजे होऊ नये. तर त्यांनी देखील या विषयामध्ये एक रुग्ण आपण गमावलेला आहे, आपल्या दारात आलेला एक रुग्ण आपण काही न केल्यामुळे गमावलेला आहे, याची मनात कुठेतरी खंत प्रत्येकाच्या, जो जबाबदार असेल त्या प्रत्येकाच्या मनात खंत निर्माण झाली पाहिजे, पश्चाताप निर्माण झाला पाहिजे आणि त्याला पश्चाताप होतोय सर्व संबंधित लोकांना, हे समाजाला कळलं पाहिजे. म्हणजे मग समाजातलं जे सौहार्द असतं, एकमेकावरचा विश्वास असतो, तो कमी होत नाही आणि तेच सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक असतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.